नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये समाज कल्याण भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, बहामनी राजाची स्थापना कोणी केली? तर बघा, बहामनी या रा-, राजाची स्थापना हसन गंगू यांनी केली. हसन गंगू हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन बघा, इसवी सन पंधराशे सहा मध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे कोणी हलवली? तर बघा, पंधराशे सहा मध्ये राजधानी दिल्लीहून आग्रा येथे सिकंदर लोधी यांनी हलवली. म्हणून ऑप्शन क्रमांक तीन बघा या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक तीन बघा, बंगालची फाळणी कोणी केली? बघा, बंगालची फाळणी कोणी केली? तर लॉर्ड कर्जन, लॉर्ड कर्जन याने बंगालची फाळणी केली. आणि कधी केली? तर बघा, एकोणावीसशे पाच मध्ये, एकोणावीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी लॉर्ड कर्जन याने केली. प्रश्न क्रमांक चार बघा, तैनाती फौजेची पद्धत कुणी सुरू केली? तर बघा, तैनाती फौजेची पद्धत ही लॉर्ड वेलस्ली यांनी सुरू केली. लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौजेची पद्धत सुरू केली. आणि तैनाती फौज सक्तीची पहिल्यांदा कुणावरती केली? तर बघा, निजाम यांच्यावरती लॉर्ड वेलस्ली याने तैनाती फौज ही सक्तीची केलेली होती. पुढे बघूया प्रश्न क्रमांक पाच बघा, इसवी सन एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली? तर बघा, श्रीहरिकोटा या ठिकाणी भारताने एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली अणुचाचणी केली. पुढे बघू प्रश्न क्रमांक सहा आहे, काश्मीरी हंगुल म्हणजेच लाल हिरीण फक्त डॅश येथे आढळते. तर बघा, काश्मीरी हंगुल म्हणजे लाल हिरीण ही फक्त दाचीगाम वन्यजीव अभयारण्य या ठिकाणी आढळते. पुढे बघूया प्रश्न क्रमांक सात बघा, भारतात पर्यावरण संरक्षण कायदा डॅश आहे. तर कधीच आहे बघा, तर एकोणावीसशे शहाऐंशी, एकोणावीसशे शहाऐंशीचा आहे. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो या ठिकाणी बघा, समाज कल्याण विभाग भरतीसाठी आपण एक टेस्ट सिरीज पाहणार आहोत. बघा, त्यामध्ये सर्व T C S pattern परीक्षासाठी उपयुक्त असा आहे आणि T C S ने विचारलेला प्रश्नांचा समावेश केलेला आहे. तसेच बघा, त्यामध्ये एकूण दहा पेपर मिळणार आहेत तुम्हाला, जे की फक्त नव्याण्णव रुपये ही आपण या टेस्ट सिरीजची माफक फी ठेवलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना ही टेस्ट सिरीज हवी असेल त्यांनी बघा या दिलेल्या नंबरवरती पेमेंट करून आपला स्क्रीनशॉट पाठवायचा, म्हणजेच त्या ठिकाणी तुम्हाला लगेच लगेच टेस्ट सिरीज मिळून जाईल. चला तर पुढे बघूया प्रश्न क्रमांक आठ बघा, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर कोणते? तर बघा, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर म्हणजेच मुलायमगिरी. ऑप्शन क्रमांक दोन बघा या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.
पुढे बघू, प्रश्न क्रमांक नऊ आहे, व्हॅली ऑफ फ्लॉवर्स राष्ट्रीय उद्यान जे युनेस्को जागतिक वारसा स्थान आहे भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर बघा, हे जे आहे हे उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. उत्तराखंड हे योग्य उत्तर आहे. बघा, पुढे बघूया, भारतात नागतिबा शिखर कोठे आहे? तर बघा, भारतात नागतिबा शिखर हे उत्तराखंड या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, महाराष्ट्रातील वन्यगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, गोंदिया या ठिकाणी महाराष्ट्रातील वन्यगाव राष्ट्रीय उद्यान आहे. पुढे बघू, प्रश्न क्रमांक बारा आहे, सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर डॅश येथे स्थित आहे. कोणतं मंदिर बघा, मीनाक्षी मंदिर कुठे स्थित आहे? तर ते मदुराई या ठिकाणी स्थित आहे. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक तेरा आहे, लडाखमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? कोणतं नॅशनल पार्क? तर बघा, हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर बघा, हिम बिबट्या यासाठी ते प्रसिद्ध आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक चौदा आहे, जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? तर बघा, जगात रामसर करार हा एकोणावीसशे एकाहत्तर या साली अस्तित्वात आला. पुढे बघा, प्रश्न क्रमांक पंधरा आहे, बोकारो स्टील प्लांट डॅश मध्ये स्थित आहे. तर बघा, बोकारो स्टील प्लांट हा झारखंड या ठिकाणी स्थित आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण I B P S आणि T C S पॅटर्ननुसार विचारले जाणारे जे काही प्रश्न आहेत त्यानुसार हा प्रश्नसंच घेत आहोत, त्यामुळे हा नक्कीच तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. पुढे बघूया, प्रश्न सोळा आहे, भारताद्वारे बांगलादेशाला भाडेपट्टीने दिलेला तीन बिघा डॅशचा भाग होता. तर तो कशाचा भाग होता? पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालचा जो भाग होता हा बांगलादेशाला भाडेपट्टीने दिलेला तीन बिघा होता. प्रश्न क्रमांक सतरा बघा, आपल्या हवामानात डॅश हा थर वातावरणात नियमितपणे असतो. तर तो कशाचा स्तर असतो बघा मित्रांनो, तपांबर. तपांबर हा जो स्तर असतो हा नियमितपणे असतो. पुढे बघू, प्रश्न अठरा आहे, ऑर्थोनॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास करतात? तर बघा, ऑर्थोनॉलॉजी या शास्त्रामध्ये पक्षी पक्ष्यांचा अभ्यास केला जातो. पुढे बघूया, प्रश्न एकोणावीस आहे, पुढीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या काळात रेल्वे, टपाल, पोस्ट तिकीट आदींची सुरुवात करण्यात आली म्हणून त्याला आधुनिक भारताचा निर्माता असे म्हणतात? तर बघा, कशा कशाची सुरुवात झालेली आहे? रेल्वे, टपाल, पोस्ट तिकीट यांची सुरुवात कोणाच्या काळामध्ये झाली? तर बघा, लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी हे योग्य उत्तर आहे.
पुढे बघूया, प्रश्न क्रमांक वीस आहे, सेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणी लिहिली? बघा, सेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणी लिहिली? तर बघा, बाबासाहेब पुरंदरे. बाबासाहेब पुरंदरे यांची सेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी आहे. प्रश्न एकवीस बघा, जो की प्रश्न तुमच्यासाठी आहे, चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा डॅश मिनिटे उशिरा उगवतो. मित्रांनो बघा, चंद्र हा आदल्या दिवसापेक्षा दररोज किती मिनिटे उशिरा उगवतो याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चला तर मित्रांनो, इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.